एव्हरीवन, तर आज आपण पनीर मसाला, रोटी आणि जीरा राईस कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर त्यासाठी इकडे मी 4-5 टोमॅटो, आल्याचे तुकडे, 1 वाटी लसूण आणि 2 कांदे घेतलेले आहेत. याची क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला जेवढं पनीर बनवायचं असेल तेवढे. तर इकडे मी रफली कांदा चॉप करून घेतलेला आहे. त्याचप्रकारे मी टोमॅटोही रफली चॉप करून घेणार आहे, कारण आपण हे मिक्सरलाच वाटून घेणार आहोत, त्याच्यामुळे जास्त बारीक कापलं नाही तरी चालेल. तर इकडे कांदा टोमॅटो कट केलेला आहे. इकडे आल्याचे व्यवस्थित बारीक तुकडे करून घ्यायचे आहे, त्याचं साल व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. तर इकडे आपण आता कांदा आणि टोमॅटो तेल टाकून एक परतवून घेणार आहोत. तर त्यासाठी मी इकडे कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून त्याच्यामध्ये आपण बारीक ओबडधोबड कापलेला जो कांदा होता तो त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत आणि थोडासा लालसर असा होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला जे आपण टोमॅटो कट केले होते ते त्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. व्यवस्थित मिक्स करून त्याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करायचं आहे, म्हणजे टोमॅटो लवकर सॉफ्ट होतात. तर व्यवस्थित असं टोमॅटो शिजेपर्यंत आपल्याला हे सगळं परतवून घ्यायचं आहे. तर इकडे टोमॅटो आणि कांदा आपला व्यवस्थित परतला की बाकीचं सगळं जे मसाल्यासाठी घेतलेलं वस्तू होतं ते त्याच्यामध्ये टाकून गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असं थंड होऊ द्यायचं आहे. ते थंड होत आहे तोपर्यंत आपण इकडे भात करून घेणार आहोत. त्यासाठी मी इकडं 2-3 चमचे तेल आणि चक्रीफूल, इलायची, तमालपत्र, जिरं हे सगळं तेलामध्ये टाकलेलं आहे. आणि इकडे बेसिक असा जो आपला घरात तांदूळ वापरतो आपण, तो मी इकडे तांदूळ वापरलेला आहे. तर इकडे मी 2 ते 3 वाट्या तांदूळ टाकलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकून व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये तुम्ही कोथिंबीर ॲड करू शकता, तर माझ्याकडे नव्हती त्याच्यामुळे मी टाकलेली नाही आहे. तर तिकडे भात शिजत आहे तोपर्यंत आपण इकडे मसाला जो आपण प्रिपेअर केलेला होता परतवून तो आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. तर त्याच्यामध्ये मी थोडेसे 7-8 काजू ॲड केलेले आहेत, तर तुमच्याकडे असतील तर टाका, नाही नसतील तरी स्किप केलं तरी चालेल. तर इकडे अशी फाईन अशी प्युरी आपल्याला वाटून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला भात एकदा चेक करून थोडासा हा मिक्स करून घ्यायचा आहे, कारण खाली मातीचं भांडं असल्यामुळे तर खाली लागू शकतो. तर इकडे ज्याच्यामध्ये आपण कांदा टोमॅटो परतला होतं त्याच कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे तेलाचे ॲड केलेले आहेत आणि व्यवस्थित गरम तेल झालं की त्याच्यामध्ये 1 चमचा जिरे मोहरी टाकायची आहे आणि गॅस लो फ्लेमवरच ठेवायचा आहे आणि त्याच्यामध्ये प्रिपेअर केलेला मसाला आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित असा मसाला मिक्स करून घेऊन लो फ्लेमवरती आपल्याला झाकण ठेवून परतण्यासाठी ठेवायचा आहे. तोपर्यंत इकडे मी 200 ते 300 ग्रॅम पनीर बारीक क्यूबमध्ये कट करून घेतलेला आहे. ते कढईमध्ये व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं आहे. थोडंसं त्याला मीठही टाकायचं आहे, म्हणजे पनीर व्यवस्थित असं छान चवीलाही छान लागतं. तोपर्यंत आपली ग्रेव्ही परतली होती. तर इकडे मी रेडीमेड पनीर ग्रीन मसाला वापरलेला आहे.
तर तुम्ही 10वाले जे पॅकेट मिळतं छोटं ते पनीर मसाल्याचे वापरू शकता, त्यांनी छान होते. तर इकडे मी थोडंसं एक वाटीभर पाणी ॲड केलेलं आहे. चवीनुसार लाल तिखटही त्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि हळदही टाकलेली आहे. तर एक 5 मिनटं त्याच्यावर झाकण ठेवून आपल्याला व्यवस्थित असं ग्रेव्ही परतून घ्यायची आहे. त्यानंतर आपण जे पनीर फ्राय करून घेतलं होतं ते ॲड करून घेणार आहोत. तर इकडे मी थोडेसे वाटीभर ग्रीन पीसही टाकलेले आहेत. हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असतील तर टाका, नाही नसतील तरी नाही टाकले तरी चालेल. तर इकडे मी आवश्यकतेनुसार इकडं पाणी ॲड केलेलं आहे. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही थिक किंवा जशी तुम्हाला आवडत असेल तसं तुम्ही पाणी ॲड करा. आणि इकडे 7 ते 8 मिनटं झाकण ठेवून आपल्याला व्यवस्थित अशी पनीरची भाजी उकळून घ्यायची आहे. तर इकडे पनीरची भाजी रेडी झालेली आहे. शेवटी आपल्याला थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आहे. कोथिंबीर ॲड केल्यानंतर व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इकडे आपले व्यवस्थित अशी भाजी रेडी झालेली आहे. भाजी आपण बाजूला ठेवून द्यायची आहे आणि इकडे आपण रोटी बनवण्यासाठी घेणार आहोत. तर रोटी बनवण्यासाठी इकडं मी ताटामध्ये 200 ग्रॅम इतकं दही घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा बेकिंग सोडा, 1 चमचा बेकिंग पावडर टाकायची आहे आणि चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं आहे. ते व्यवस्थित असं मिक्स केल्यानंतर आपल्याला त्या दह्यामध्ये जेवढं बसेल तेवढं गव्हाचं पीठ ॲड करणार आहोत. तर व्यवस्थित असं आपल्याला डो त्याचा लावून घ्यायचा आहे. सॉफ्टच आपल्याला त्याचा डो लावून घ्यायचा आहे, जास्त हार्ड लावायचा नाही. तर ह्या पिठाला फर्मंट करायची गरज नाही, आपण लगेच पीठ मळून लगेच आपण त्याच्या रोट्या बनवू शकतो. तर इकडं व्यवस्थित असं आपलं पीठ मळून झालेलं आहे. आपण आता त्याच्या रोट्या बनवून घेणार आहोत. तर इकडे मी मीडियम साईजचे पेढे बनवून घेतलेले आहेत. म्हणजे आपण जे चपातीला उंडे बनवतो त्याच्यापेक्षा जरा छोटेसे उंडे बनवून घ्यायचे आहेत. तर इकडे उंडे बनवून झालेले आहेत. तर त्याला थोडंसं सुक्कं पीठ लावून आपल्याला लाटून घ्यायचं आहे. पातळ आपण चपाती लाटतो तसंच आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तुम्हाला रोटी जेवढी जाड पातळ लागत असेल तेवढं तुम्हाला लाटून घ्यायचं आहे. तर इकडे मी मीडियम थिकच ठेवलेलं आहे. तर इकडे त्याच्यावर लाटून झाल्यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि माझ्याकडे पांढरे तीळ होते तर मी तीळ टाकलेले आहे. तुमच्याकडे कलौंजी असेल तर तुम्ही कलौंजीचाही वापर करू शकता. आणि ज्या साईडने आपण कोथिंबीर ते लावलेलं आहे त्याच्या अपोजिट साईडने आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. म्हणजे ती रोटी तव्याला व्यवस्थित अशी चिटकली जाते. तर इकडे मी पाणी लावून घेतलेलं आहे. तवा ऑलरेडी गरम करून घेतलेला आहे. तर त्याच्यावर आपल्याला रोटी टाकून द्यायची आहे. आणि अशी त्याला फोडासारखं दिसलं की मग त्याला आपण असं उलटं करून गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही तो चुलीवर बनवत असाल तर तुम्ही इकडे हारावरही भाजून घेऊ शकता. तर इकडे मी गॅसवरच भाजून घेतलेला आहे. तर व्यवस्थित असं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला भाजून घ्यायचं आहे. भाजून झाल्यानंतर तुम्ही याच्यावर तुमच्या आवडीनुसार तेल किंवा बटर लावू शकता. माझ्याकडे इकडे बटर नव्हते तर इकडे मी तूप लावलेलं आहे. तर इकडे तुमच्या आवडीनुसार तुम्ही काही लावू शकता. तर इकडे रोटी, जीरा राईस आणि पनीर मसाला रेडी, पनीर ग्रीन मसाला रेडी झालेला आहे. तर तुम्हाला आजची रोटी, जीरा राईस आणि पनीरची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा.